नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या तासामध्ये आपण शब्दसिद्धी या भागातील जे परभाषिक शब्द आहे, म्हणजे जे इतर वेगवेगळ्या भाषेतून आले मराठीमध्ये आलेले जे शब्द आहे ते शब्द बघणार आहोत. त्यातला एक भाग बघणार आहोत की जी तमिळ भाषा आहे, या तमिळ भाषेतून मराठीत आलेले शब्द जे आहेत ते बघणार आहोत. म्हणजे आपण तमिळ कोणते शब्द आपल्या मराठीमध्ये आहेत ते आपण बघणार आहोत. कोणते शब्द? तमिळ शब्द. बघा जे तमिळ शब्द आहेत ते मराठीमध्ये आलेले कोणते शब्द? तमिळ. आता जे शब्द तमिळ मधून आले, बरोबर, याला म्हटलं आता परभाषिक शब्द. तमिळ असो, गुजराती असो, पोर्तुगीज असो, कानडी असो, यांना काय म्हटलं आता परभाषिक शब्द, डोक्यात ठेवा. आणि या तमिळ भाषेतून जे शब्द आले ते आपल्या मराठीमध्ये जे आलेले आहेत ते कोणकोणते ते बघणार आहोत आपण आजच्या तासामध्ये. तर यामध्ये तुम्ही सुरुवातीला शब्द सांगतो आणि नंतर ट्रिक सांगतो. म्हणजे काय व्हायचं, एखादा शब्द लिहायला लागलो, एखादा जण पूर्ण व्हिडिओ पाहणार नाही आणि तो बरोबर आहे नाही, जी महत्वाचा शॉर्टकट आहे, ट्रिक्स आहे, ती तशीच राहून जाईल. ट्रिक्स समोर सांगतो. पहिला बघा, तुम्ही जो नेहमी सध्या एक शब्द वापरला जातो लहान मुलांना हो किंवा मोठी माणसं एकमेकांना वापरतात, बरोबर आहे की नाही. एक शब्द बघा सर्वांनाच माहिती आहे तो शब्द, तो म्हणजे पिल्लू. कोणता शब्द? पिल्लू. आता जो पिल्लू शब्द आहे हा मराठीमध्ये आहे का? नाही. पिल्लू हा शब्द मराठीत आहे का? नाही. म्हणजे मूळचा मराठीचा नाही, आता आपण त्याला वापरतोय, बरोबर आहे की नाही. असं नाही की तो आत्ताच आलाय, खूप काळापासून, बरोबर आहे की नाही, खूप काळापासून वापरल्या जातोय. पण तो आला कुठून नेमका? तर तो आलाय तमिळ भाषेतून. आपल्याकडे पहिल्यांदा पिल्लू जे म्हटले जायचं ते बकरीचे जे, बरोबर आहे की नाही, बकरीच्या लहान याला काय म्हटलं जात होतं? पिल्लू, बरोबर आहे. बकरीचं, बरोबर आहे की नाही, लहान जे आहे त्याला काय म्हटलं जातं? पिल्लू असं म्हटलं जात होतं. परंतु आता जे माणसाचे लहान मुले त्या, बरोबर आहे की नाही, त्यालाही काय म्हटलं जातं? पिल्लू. त्याला पहिल्यांदा काय म्हटलं जात होतं? बाळ. काय म्हटलं जात होतं? बाळ. आता ते बाळाचं काय झालं? पिल्लू. पिल्लू दोनच याचं असतंय भाऊ, डोक्यात ठेवायचं दादा. पिल्लू एक तर बकरीचं, नाहीतर मग डुकराचं, बरोबर आहे. आणि आता काही मोठे एकमेकांना सुद्धा पिल्लू पिल्लू करते, पाहून घेतो आता काय येतं, बरोबर आहे की नाही, हा सांगायची गरज नाही. चला, पिल्लू हा शब्द जो आलाय मग वापरतो तो कुठून आला? तमिळ भाषेतून आला. त्यानंतर बघा दुसरा जो शब्द आहे चिल्ली पिल्ली, बरोबर आहे की नाही, कुठला शब्द आहे? चिल्ली पिल्ली. आता हाही शब्द गावाकडे वापरला जातो, चिल्ले पिल्ले वापरला जातो. काय? चिल्ले पिल्ले हा शब्द वापरला जातो गावाकडे, बऱ्याच जणांना माहित असेल. तर यामधला कोणता? चिल्ली पिल्ली हा जो शब्द आहे तो सुद्धा कोणत्या भाषेतून आलेला आहे? तर कानडी भाषेतून आलेला आहे. डोक्यात ठेवा, कोणत्या भाषेतून आलेला आहे? चिल्ली पिल्ली. बाळ नाही बरं का, नाहीतर एखादा म्हणून बाळ मराठी शब्द आपला, बाळ हा शब्द काय आहे? मराठी, डोक्यात ठेवा.
पहिला शब्द पिल्लू, त्यानंतर दुसरा शब्द चिल्ली पिल्ली. हा सुद्धा शब्द कुठून आलेला आहे आपल्या मराठीत? तर कानडी भाषेतून आलेला आहे. त्यानंतर बघा भेंडी हा जो शब्द आहे, कोणता? भेंडी. बऱ्याच जणांची फेवरेट भाजी सुद्धा असू शकते भेंडी. आता हा जे भेंडी शब्द आहे तो सुद्धा आपल्याकडे कुठून आला? तर तमिळ भाषेतून आलेला आहे. त्यानंतर बघा बऱ्याच जणांना जेवण झाल्यानंतर लग्नामध्ये असो, बरोबर आहे की नाही, उन्हाळ्यामध्ये पाहिजेच प्यायला, ते म्हणजे काय? मठ्ठा. काय? मठ्ठा. हा मठ्ठा शब्द सुद्धा कुठून आला मराठीमध्ये? मग तमिळमधून आला. कुठून आला? तमिळमधून. म्हणजे डोक्यात ठेवायचं, भेंडी असो, मठ्ठा असो, चिल्ली पिल्ली असो, पिल्लू असो, हे शब्द कुठून आले मराठीत? तर तमिळ भाषेतून आले. त्यानंतर बघा आणखी एक शब्द सारा. कोणता शब्द? सारा. हा शब्द सुद्धा मराठीमध्ये तमिळ भाषेतून आला. कुठून आला? तमिळ भाषेतून. त्यानंतर बघा मांजरपाट हा शब्द कुठला? मांजरपाट. आता मांजरपाट काय? तर कपड्यासारखा एक भाग, बरोबर आहे, कपड्याचा एक भाग आहे. माझ्या वाचण्यात मांजरपाट काय आहे? तर एक कपड्यासारखा भाग आहे, बरोबर आहे की नाही? कपडा म्हटलं तरी चालेल एक त्याला, ठीक आहे, मांजरपाट. त्यानंतर आता जो गुलीगत आहे, गुलीगत एक शब्द नेहमी वापरतो आणि त्याचा जो फेमस डायलॉग आहे, बरोबर आहे की नाही, एका बुक्कीत टेंगुळ, बरोबर आहे की नाही, कुठला? टेंगुळ. मग हा टेंगुळ सुद्धा शब्द आपल्या मराठीमध्ये कुठून आला? तर कानडी भाषेतून आलेला आहे. टेंगुळ सुद्धा शब्द कुठून आलेला आहे? तर तमिळ भाषेतून मराठीत आलेला आहे. डोक्यात ठेवा, टेंगुळ हा शब्द सुद्धा कुठून आला? तर तमिळ भाषेतून मराठीत आलेला आहे. त्यानंतर डोक्यात ठेवा एक आणखी एक शेवटचा शब्द मलय. मलय हा शब्द सुद्धा कुठून आलेला आहे? तर ध्यानात ठेवायचंय, तमिळ भाषेतून आलेला आहे. कोणत्या भाषेतून आलेला आहे? तमिळ भाषेतून. आता यासाठी एक ट्रिक सांगतो, ती डोक्यात ठेवा. तमिळी पिल्ल्याने म्हणजे तमिळी पिल्लूने चिल्ल्या पिल्ल्यासाठी ठेवलेले चिल्ल्या बघा, तमिळी पिल्लूने चिल्ल्या पिल्ल्यासाठी ठेवलेली जी भेंडी होती, काय होती? चिल्ल्या पिल्ल्यासाठी ठेवलेली काय होती? भेंडी होती, ती खाल्ली. चिल्ल्या पिल्ल्यासाठी ठेवलेली काय होती? भेंडी, ती खाल्ली. त्यानंतर काय केलं? मठ्ठा पिला. त्यानंतर काय केला? मठ्ठा पिला. सर्व काय? सारा मठ्ठा पिला. डोक्यात ठेवा, काय केलं? सारा मठ्ठा पिला. आणि त्यानंतर जो मांजर पाट होती तो आथरून पसरली. कोण? पिल्लू, बरोबर आहे, डोक्यात ठेवायचंय. जो मांजर पाट आहे हा मांजर पाट आथरून जे पिल्लू आहे ते काय झालं? पसरलं. कुठं? रस्त्यात, बरोबर आहे. डोक्यात ठेवायचं. जो मांजर पाट आतरून काय केलं? पिल्लू कुठं पसरलं? रस्त्यात. त्यामध्ये काय झालं? या तमिळीचा पाय अटकला, बरोबर आहे की नाही? कोणाचा? तुझा जर स्वतःचा, त्याच्यामध्ये पाय अटकला, पाय अटकून तू पडला, त्यामुळे तुला काय झालंय? टेंगुळ आलंय. काय आलंय? टेंगुळ आलंय, डोक्यात ठेवाय. ठीक आहे. आणि एक शब्द आणखी डोक्यात ठेवायचा मला, परत एकदा सांगतो, डोक्यात ठेवा. जे तमिळ पिल्लू आहे यानं काय केलं? तमिळ पिल्लूने काय केलं? जे चिल्ल्या पिल्ल्यासाठी ठेवलेली भेंडी होती ती, बरोबर आहे, ती खाल्ली व त्यानंतर जो सारा मठ्ठा आहे तो काय आहे? सारा मठ्ठा जो आहे तो पिला आणि त्यानंतर मांजर पाट आथरून रस्त्यामध्ये पसरली. त्यामुळे काय झालं? पाय अटकून पडल्यामुळे काय झालं? टेंगुळ आलं. काय आलं? टेंगुळ आलं. आणि एक शब्द आणखी डोक्यात ठेवायचा आहे मला, ठीक आहे, ध्यानात ठेवा. हे शब्द जे आहेत ते तमिळ भाषेमधून आलेले. ठीक आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.